पॉवरचे उलताना दिसता पॉलिटिक्स इज एन आर्ट इज एन आर्ट ऑफ द इम्पॉसिबल हे एक म्हणणं हा पण जो पावर मिनिस्टर हा त्याकडे एक आर्ट पावर राव इतली हर्सं झाली एज अ यंग बॉय आय हीव बीन इयर्स सेव्हन यअर्स हुंच रावपा पॉवर राव जाऊंच टायमा पावर रावपा नाका ही आर्ट तेको आता सद्या ती आर्ट दिसता चालल्या सारखी पॉवरफूल आर्ट ती पण पॉवर डिपार्टमेंटान लोकांक पॉवरलस केले कित्या पॉवरलस झाला ते आज उलतले सो सेवरल फ्रंट्स ऑफ द फेलियर्स ऑफ द पॉवर डिपार्टमेंट वी आज जरी तर तुमच ले बेसिक जे सरकारचे गवमेंट ऑफ लिकेजीस आम्ही सदांच म्हणताले पेपर लिकेज आऊटसईड लिकेजीज इन बिल्डिंग इन आज चा मोपा लिंक रोड बाराशे क्रोराचो प्रोजेक्ट इट इज सब हे पयर सांगताले थिंगा टोल घालपेक्सी भावांक टोल घालत हे मी आता न्यू स्कीम करू जाय जेटस्की बी दिवस व्हरपक जेट्सीची गरजात किया उदकांतल्या जर चा बाराशे क्रोर आणि म्हाका सदांच आतां आनी आन्सर मेळटलो की हांव आयटी सांगतले मय आन्सर करपाक सर्वे एका हें करपाक कितें इन्क्वायरी करपाक हेणें मंत्री हेंक सोगल्याय आय आय टी दखल करपाक गेले मंत्री तें गेले सगलें तेंक बाबा मातशें आय आय टी धाड तींग मातशें शिकोय हें सोगलें पूण लाडू पडटो दिता हें देव दाखोयन दिता टुडे डे दीज हॅज हेज मिजरेबली फील हांव आय वॉज जस्ट कॉर्डिनेटिंग म्हणजे पार्ट डे जे आम्ही हायलाईट केले टुडे अ पेशंट हे हार्ट अटॅक अँड अ वेरी क्लोज सपोर्ट ऑर माईन इन पारोडा इट्स फ्लडेड दर इज नो वे टू टेक हिम टू द हॉस्पिटल केपेच्या ओरो जाण मडगावच्या ओरं जे मी पीपल हॅव लिफ्टिड हीम अँड टेकन हीम लाईक इन द वॉटर कॅन यू इमेजिन द स्टेट अँड आय वीन हायलायटिंग दीस फॉर सेवरल इयर्स नाव कपल येस्ट डे ऑल्सो कुशावती रिवरचे हायलाईट केलेले सो बेजिकली यू सी दॅट दिस डिपार्टमेंट इज नॉट सिरियस कालची राती जी बिल हाली एबसुल्युटली नो स्टडी डन टेकिंग सजेशन मेकिंग अमेंडमेंट ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस दे आर बिस जाय मू हे कोणा माफिया सालवार कर माफियाचे सरकार झाला इन एव्हरी सेक्टर यू सी इन द रोड्स यू सी इन एल्कॉल आता आयको दाबोलीच्या तो सेम कोण सेनी आणि कोण हे सगळे पळया हाय सोले पार्टी दे आर ऑल कैपिटलाइजिंग एंड कैन नॉट है विदाउट द गवर्नमेंट विदाउट द पॉलिटिशन वी है एक्सपोज स्पेशली पॉवर आउटरीज डेट आर हैपनिंग इन द स्टेट आईडी पढ़ा तो उल्टा थिंग फेल केला किट्टॉल नाक मग सांगेला आणि तिघ वेन्ना धाडा सो हे चोयल्यार आय बिलीव डेट वन थिंग इज व्हेरी सर्टन दॅट द काँग्रेस पार्टी वील मेक श्योर दॅट सनबर्न वील नॉट हॅपन सावथान मु यू फॉगेट इट हे जे पोट मुख्यमंत्री सांगता हे आपले कल्चर कर्निव्हल गोवा आणि सनबर्न ड्रग्स इज द कल्चर ऑफ गोवा टुमोरो आय एम स्कॅट वॉट माय सन ओर वॉट

कोण गेलो की ते डिस्कशन झाले आमगेले पार्टी प्रेझिडेंट गेलो ते कन्फ्रंटेड ही वर टॉकिंग अबाउट सर्टन नेन्स फायव स्क्वेअर स्क्वेअरमीटर टेन स्क्वेअर स्क्वेअरमीटर इन दीज एरियाज ते कोरपास वी विल मेक श्युअर इट हॅपन दिस इज नॉट इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ॲन आय बिलीव जी पॉटर केस ऑल्सो हॅज टू बी रेजिस्टर पार्टी प्रेसिडेंट टू लूक टू इट की हाऊ सेल ऑफ टिकेट्स आर हॅपनिंग दे हॅव्ह नो आन्सर टू इट सो आय बिली असताच सांगत ना तुम्हाला ग्राउंड मेक शुअर दॅट डझंट कम्फॉर्मेशनर बीएससी जे झाली बिझनेस एडवयझरी कमिटी मिटींग officially i was communicated that there is a meeting of state information commissioner janna hi meeting jali officially it was held and when it was held officially there were 32 names that were discussed and out of 32 names nair mutto who i believe is an ib officer i don't think is the ost thoda horjota ekode horjote dusre कोडे, ya prayatna karta and मागा maga dista sarkhi study kon yopa karta nair has been recommended आय नो ओएसमेंडे आय हॅव नॉट रेकमेंडे एनीएसटी अँड एज लिडर ऑफ ऑपोजिशन आय एम पार्ट ऑफ ॅट कमिटी अँड आय वॉज ऑफिशियली कॉल्ड आफ्टर द बीएससी मिटींग जेव्हा ट्वेल्व्ह थर्टी सोपली त्या टाइम इन्फॉर्मेशन कमिशनर की जे रिटायरमेंट एक्सटेनशन दिसत एक्सटेनशन एक्सटेनशन किती बॅग मेळ

इट शुड स्टॉप इट इज नॉट इन द इंटरेस्ट ऑफ गोवा सांगतले आज आमच्यामध्ये आसात दादा इदाते जे पद्मश्री अवॉर्डी मिळलेले असा आणि खूप मोठे सामाजिक म्हणजे भटक्या विमुक्त जे वंचित समाज असा त्याच्या खाती खूप मोठे काम केले असा आणि त्यामुळे पद्मश्री अवॉर्ड त्यांना मिळून त्यांना सन्मानित केले अशा व्यक्तीभर माझ्या बड्डे निमित्तानं फंक्शन तीन चार दिवस गोयातले की पहिलं खूप जणांचे हे आशिले की सडनली येऊन गेले की त्यांनी इंट्रोड्यूस करूक ना कार्यक्रमा निमित्तानं काय बोलत असं मी रमेशजींच्या वाढदिवसानिमित्ताने आलो होतो खूप जुने मित्र त्यांनी जे मध्ये जे विशेष प्रकारचं काम केलं त्याचा एक परिणाम असल्यापर्यंत त्या कार्यक्रमात आलो होतो अतिशय उत्तम असं एक सगळं त्यांचं काम पण पाहिलं त्यांच्यावर त्यांचे प्रोजेक्ट पण सगळे पाहिले आणि असे एक सभापती आणि ने त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या विधानसभेचं कामकाजही पाहिलं त्याच्यामध्ये खूप बरं वाटलं छोटी विधानसभा आहे तर स्वाभाविक आहे चाळीस संख्या आहे परंतु खूप बरं वाटलं आणि रमेशजींचा मी उत्कर्ष अगदी डोळ्याने पाहिलेला आहे शिक्षक म्हणून पाहिलेला आहे पंचवीस वर्षापूर्वी आणि नंतर ते देशभरामधलं एक ट्रायबलमधलं एक लँडमार्क म्हणता आयडियल इन्कार म्हणता येईल अशा तर काम त्यांनी उभं केलेलं आहे ते प्रत्यक्ष कालपासून मग इतिहास प्रबोधिनी वगैरे सर्व प्रकल्प आज त्यांना पुन्हा भेटून जाणार इतिहासांनी गोव्यात एक श्रमदान कल्पना जी आहे ती राबवली आहे जी देश पातळीवर सुद्धा ती तुम्हाला कशी वाटते मी प्रत्यक्ष त्यांच्यावर एका प्रकल्पावर गेलो होतो एका घरी गेलो आणि निः शब्द झालो तीन चार अपंग असणारी तिथल्या लोकांसाठी त्यांनी बांधलेलं घर आणि ते तिथं प्रवेश केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे एकूण हास्य मी बघितलं तर वंचितांना कसं नुसता आधार मिळालं तर त्यांच्या जीवनामध्ये एक असा निसार येतो तसं काल मी पाहिलं एक आदर्श आयडियल आणि प्रत्यक्ष श्रमदानातनं केलेलं मग त्याच्यात किंमत प्रत्यक्ष समाधान केलेलं आणि आठ नऊ लाख जवळजवळ किमतीचं घर आणि इतकं उत्तम प्रकारचं मी देशभरामध्ये खूप ठिकाणी असे प्रकल्प पाहिले आहेत पण हा युनिक प्रकल्प आहे आणि त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो 시청해주셔서 감사합니다.